नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पालकाची भाजी बनवणार आहे. पालकाची भाजी जी आहे ती आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जेणेकरून सर्वजण ही भाजी आपली खातील. पालक हे जे आहे हे खात नाही, खाल्ली जात नाही, जास्त कोणी खात नाही, म्हणून आपण वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवायची आहे. बघू शकता अशा प्रकारे ही भाजी मी बनवणार आहे आणि आज आपण आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपण हा जो पालक आहे हा जो आहे हा मी धुवून घेतलेला आहे आणि आता आपण हा अशा कटर मशीनने मी हा बारीक चिरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण असा हा बारीक चिरून घ्यायचा आहे. ही जी भाजी जी करणार आहे आपण ही खूप झटपट तयार होते आणि खूप छान अशी लागते. यासाठी आता आपण ही भाजी अशी चिरून घेतली आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे. तेल आपलं गरम झालं की आपण यामध्ये जिरे घालणार आहे. जिरे आपले तडतडल्यानंतर आपण एक कांदा चिरलेला आहे तो कांदा घालणार आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो मी यामध्ये घालून घेणार आहे. आपण हे चांगलं असे परतून घ्यायचे, मऊसूत परतून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. हे परतून झाल्यानंतर ना आपण यामध्ये आपण जी चिरलेली भाजी आहे पालकाची ती आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता ही जी भाजी आहे ही आपण अशी चांगली अशी परतून घ्यायची. आपली जी भाजी आहे ही परतून झाल्यानंतर ना आपण जे छान अशी परतून घ्यायची आहे.
आपल्या भाजीला छान असं पाणी सुटलं आहे. आता आपण यानंतर ना आपण यामध्ये मसाले घालणार आहे. मसाले जे घालणार आहे ते आपण लाल मिरची पावडर घालणार आहे आणि थोडीशी धना पावडर घातली, अर्धा चमचा धना पावडर घातली, लाल मिरची पावडर घातली आणि हळदसुद्धा आपण यामध्ये घातली, अर्धा चमचा मी हळद यामध्ये घातली. आता हे जे आपण मसाले घातले हे आपण यामध्ये परतून घेणार आहे. चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये मी घातलं आहे. आता हे सर्व असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर ना आपण यामध्ये यावर झाकण ठेवूया, पाच एक मिनिट आपण यावर झाकण ठेवून घेऊया.
आता आपण यावर झाकण ठेवणार आहे.
आणि आता आपण आपली भाजी शिजेपर्यंत आपण त्याचं वाटण बनवूया. त्यासाठी मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे जे घेतले ते आपण छोटीशी स अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि हरभ डाळ्या घेतलेल्या आहेत. बघू शकता आपल्या डाळ्या आहेत त्या.
आणि हे जे आहे ते सर्व आपण मिक्सरमध्ये ते दळून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी असं दळून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि पाणी घालून घेतल्यानंतर असं आपण त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण बघू शकता आपली ही भाजी जी आहे ही शिजलेली आहे आणि आता आपण यामध्ये हे जे आपण बनवलेलं वाटण आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहे. आपली भाजी ही शिजून झाली आहे. आता यामध्ये ही वाटण टाकणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व जे वाटण आहे ते मी यामध्ये घातले. थोडी डाळ आणि थोडी डाळ्या आणि थोडेसे शेंगदाणे आपण घातले यामध्ये. हे जे आहे हे वाटण जे आपण यामध्ये घातलं की याची टेस्ट खूप छान येते. आणि आता आपण यामध्ये मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून पाणी टाकणार आहे यामध्ये. आणि भाजी थोडीशी आपल्याला घट्टसरच ठेवायची, जास्त पातळसर करायची नाही आहे. बघू शकता अशा प्रकारे मी एवढंसं पाणी यामध्ये घातलं आहे. आणि आता आपली ही भाजी तयार झाली आहे. एक उकळी आली की आपली ही भाजी तयार होणार आहे. आणि आपण आता ह्या भाजीला फोडण्या फोडणी देण्यासाठी लसूणाची फोडणी देणार आहे आपण वरणाईला. त्यासाठी मी तेल ताप गरम केलं आहे आणि गरम केल्यानंतर ना आपण यामध्ये लसूण घातला आहे आणि वाळलेली जी लाल मिरची आहे तिची फोडणी मी याला दिली आहे आणि ही जी फोडणी केली आपण ही ती केल्यानंतर यामध्ये टाकली आहे. बघू शकता ही सर्व भाजी आपली अशी तयार झाली आहे. आणि बघू शकता आपल्या या भाजीची कशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी. अशी ही आपली भाजी तयार झाली आहे पालकाची भाजी. वेगळ्या पद्धतीने ही भाजी आपण मी बनवली आहे आणि हिची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही ही भाजी एकदा ट्राय करून बघा. अशी ही भाजी आपण तयार करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.